या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या भोगावती महाविद्यालय कुरुकली येथे सुरू असलेली प्राध्यापक भरती प्रक्रिया आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. भरतीमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत युवासेनेने जोरदार आंदोलन छेडले. भरती दरम्यानच मुलाखत प्रक्रिया सुरू असताना युवासेनेने उमेदवारांची नावे जाहीर करत ही मुलाखत ढोंग आहे असा आरोप केला आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या महाविद्यालयात एकूण 7 जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये एका प्राचार्य पदासह 6 सहाय्यक प्राध्यापकांच्या जागांचा समावेश आहे. युवासेनेने या भरतीमध्ये काही पदांसाठी 70 लाख रुपयांची मागणी केली गेल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. तसेच भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेचा अभाव आणि संस्थेतील काही लोकांनी स्वतःच्या मर्जीने उमेदवार निवडल्याचा आरोप युवासेनेनं केलाय. भरती प्रक्रियेची मुलाखत सुरू असतानाच युवासेनेने ज्या 7 उमेदवारांची निवड आधीच ठरली आहे अशी यादी जाहीर केली. दरम्यान युवासेनेचे कार्यकर्ते या भरती रद्द करा, संस्था संचालकांचा धिक्कार असो, शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार बंद करा अशा घोषणा देत आक्रमक झाले होते. यावेळी पोलिसांनी युवासेना पदाधिकाऱ्यांमध्ये हलकी झटापटही झाली. भरती प्रक्रियेतील सर्व मुलाखती UGCच्या नियमाप्रमाणे इन कॅमेरा पद्धतीने व्हाव्यात आणि शासनाच्या नवीन नियमावलीनुसार उमेदवारांना त्यांचे संशोधन गुणांनुसार मार्क द्यावेत अशी मागणीही करण्यात आली. जोपर्यंत भ्रष्टाचाराची ही भरती रद्द होत नाही तोपर्यंत युवासेना लढा सुरू ठेवेल असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने यांनी दिला. या आंदोलनात चैतन्य देशपांडे, कृष्णा जाधव, प्रिया माने, संकेत गुरव, भरत आमटे, सरदार टिप्पे, तानाजी पवार, सुमित मेळवंकी, सदाशिव पवार, विकी काटकर, सतीश कारंडे, अभि दाभाडे, प्रथमेश देशिंगे, सिद्धेश नाईक, सारंग कांबळे, दिग्विजय खडके, अक्षय मोरे, शुभम पाटील आणि ऋषी जोशी आदी पदाधिकारी उपस्थित होते.